चहाच्या टपरीवरचा फेकून दिलेला चोथा तुम्हाला महिन्याला लाखो रुपये कमवून देऊ शकतो. पण मला आश्चर्य वाटतं, लोकांनी अजून याकडं लक्ष कसं दिलं नाही? राम राम भावांनो, एकवीस दिवस एकवीस बिझनेस आयडिया सिरीजची आयडिया सतरावी. आज मी तुम्हाला एक अशा business A to Z plan देणार आहे, जो अक्षरशः कचऱ्याला पैशात बदलतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वात आधी तुमचा माइंडसेट कसा असायला हवा? आपण चहा पिऊन जो चोथा फेकून देतो तो कचरा नाही, तो खजिना आहे. अरे म्हणजे काय, चहा पावडरची वरती जी चहा पावडर असते ना, तीच तीच. आजकाल शहरात लोक टेरेस गार्डनिंग, बाल्कनी गार्डनिंग मोठ्या प्रमाणात करताय आणि या सगळ्यांना हवंय ऑर्गॅनिक खत. या चहाच्या चोथात झाडांच्या वाढीसाठी लागणारे मुख्य घटक नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. हे झाडांसाठी अमृत आहे. आपण फक्त या चोथ्यावर प्रक्रिया करून त्याला एका सुंदर पॅकेटमध्ये विकणार आहोत. तुम्ही फक्त खत नाही विकणार, तुम्ही लोकांच्या गार्डनिंगच्या छंदाला मदत करणार आहात. हा माइंडसेट ठेवा. हा बिझनेस सुरू कसा करायचा तीन स्टेपमध्ये समजून सांगतो. स्टेप नंबर वन, कच्चा माल गोळा करणं. हा बिझनेसचा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे. कच्चा माल शंभर टक्के मोफत आहे. तुमच्या शहरातील पन्नास ते शंभर चहाच्या टपऱ्या, हॉटेल्स, कॅन्टीन आणि ऑफिसची टायअप करा. त्यांना सांगा, तुमचा हा ओला कचरा मी रोज मोफत घेऊन जाईल, तुमची कचरा फेकण्याची डोकेदुखी वाचेल, ते आनंदाने देतील ना. स्टेप नंबर दोन, प्रोसेसिंग. हा भाग महत्वाचा आहे. तुम्ही हा चोथा असाच विकू शकत नाही. त्यात साखर आणि दूध असतं, ज्यामुळे झाडांना बुरशी लागू शकते. त्यामुळे त्यांना स्वच्छ धुणं. आधी गोळा केलेला चोथा तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, जेणेकरून सगळी साखर निघून जाईल. त्यानंतरची पुढची प्रोसेस आहे मित्रांनो, ड्राईंग म्हणजे सुकवणं. हाच मेन खेळ आहे. याला कडक उन्हात दोन ते तीन दिवस वाळवा, जोपर्यंत तो पूर्णपणे कुरकुरीत होत नाही. स्टेप नंबर तीन मित्रांनो, मशिनरी. सुरुवातीला मोठी गुंतवणूक नकोच. तुम्ही उन्हात सुकून किंवा साध्या ग्राइंडिंग मशीन पाच ते दहा हजार रुपयाला मिळणार, ते सुद्धा काम करू शकतात. पण रोज जर शंभर किलोपेक्षा जास्त माल प्रोसेस करायचा असेल तर इंडस्ट्रियल ड्रायर मशीन लागेल, जे पन्नास हजार ते साठ हजार रुपयाला, आणि जे ग्राइंडर आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता बोलूया यासाठी पैसा किती लागेल, म्हणजे इन्व्हेस्टमेंट. जर उन्हात सुकून आणि छोट्या ग्राइंडरवर सुरू केलं तर फक्त पंधरा हजार ते वीस हजार रुपये, म्हणजे ग्राइंडर, पॅकेजिंग आणि मार्केटिंग होऊन जाईल. पण जर मोठ्या मशीन सोबत सुरुवात करायची असेल तर साधारणतः एक ते दीड लाख रुपये लागू शकतात. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ज्यावेळेस पैसा येईल तर त्याला मॅनेज कसं करायचं. सुरुवातीचे सहा महिने नफ्यातला एक रुपया पण स्वतःसाठी अजिबात वापरायचा नाही. जो काही नफा होईल तो परत बिझनेसमध्येच टाकायचा. जास्त कच्चा माल गोळा करण्यासाठी माणसं ठेवा, चांगलं पॅकेजिंग बनवा, मार्केटिंग करा. आता बघा मित्रांनो, नफा कसा होतो. आता एकदम गंमत आहे बरं का इथं. एक किलो टी कंपोस्ट खत बनवायला तुम्हाला खर्च किती येतो? कच्चा माल फुकट, खर्च फक्त धुलाई, लाईट बिल, मजुरी आणि पॅकेजिंग, जास्तीत जास्त वीस ते तीस रुपये प्रति किलो. आणि विकायचं कितीला? अमेझॉनवर जाऊन चेक करा, फ्लिपकार्टवर हेच खत दोनशे ते तीनशे रुपये प्रति किलोने विकलं जात आहे. तुम्ही जर होलसेलमध्ये नर्सरीवाल्यांना शंभर रुपये प्रति किलोने जरी विकलं तरी ते तीन ते चार पट नफा होतो. माल बनवला पण तो विकायचा कुणाला? मित्रांनो, खूप सारे ऑप्शन आहे. त्यातलं पहिलं आहे मित्रांनो बी टू सी, म्हणजे डायरेक्ट टू कस्टमर. इथे नफा जास्त आहे. अमेझॉन फ्लिपकार्टवर अमेझॉन सेलर म्हणून रजिस्टर करा.
Organic tea compost for plants नावाने स्वतःचा ब्रँड बनवा. एक एक किलोची आकर्षक एअर टाईट पॅकेजिंग करा किंवा नंतर तुमचा स्टॉल तुमच्या घराच्या जवळ किंवा सोसायट्यांमध्ये रविवारी स्टॉल लावा. दुसरं मार्केट आहे मित्रांनो बी टू बी, म्हणजे बिझनेस टू बिझनेस. इथे माल जास्त विकला जाईल. तुमच्या शहरातील सगळ्या वीस ते तीस नर्सरींना भेटा, त्यांना सॅम्पल द्या, ते तुमचे रेग्युलर ग्राहक बनतील. ऑर्गॅनिक शेतकरी जे ऑर्गॅनिक शेती करतात त्यांना हे खत मोठ्या प्रमाणात लागतं. त्यानंतर मित्रांनो इंडिया मार्ट. इंडिया मार्टवर फर्टिलायझर होलसेलर म्हणून रजिस्टर करा, देशभरातून ऑर्डर्स मिळतील. या मार्केटमध्ये टिकण्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागेल. पहिलं क्वालिटी. तुमचा माल शंभर टक्के सुकलेला आणि बारीक पावडरच्या स्वरूपात असल्याची खात्री करा. बुरशी लागलेला माल अजिबात विकू नका. दुसरं पॅकेजिंग. तुमची पॅकेजिंग आकर्षक ठेवा, त्यावर N P K rich, hundred percent organic किंवा बूस्ट प्लांट ग्रोथ असं स्पष्ट लिहा. तिसरं मित्रांनो व्हॅल्यू ऍडिशन. तुम्ही या चहाच्या चोथ्यात थोडं नीम पेड म्हणजे नीम केक पावडर किंवा शेणखत मिक्स करून प्रीमियम खत म्हणून जास्त किमतीला विकू शकतात. तर भावांनो, ही आहे चहाच्या चोथ्यातून लाखो रुपयाची आयडिया. तुमच्या शहरात रोज हजारो किलो माल फुकट पडलाय, फक्त गोळा करायची, धुवायची आणि विकायची तयारी पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून कमेंटमध्ये लिहा हॅशटॅग हर घर उद्योजक आणि तुमच्या त्या मित्राला शेअर करा जो फक्त कारण देतोय की बिझनेस करायला माझ्याकडे पैसा नाही. हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.